सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. रवा, नारळ, खवा, मिल्क पावडरचे मोदक बघून आणि बनवून जर कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला एकदम मलाईदार मोदकची रेसिपी सांगणार आहे, जी तुम्ही आजपर्यंत कधी बनवली नसेल आणि कुठे खाल्ली पण नसेल आणि खाताना हे मोदक एकदम स्वादिष्ट लागतात. बाप्पाला खुश करण्यासाठी हे मोदक एकदा नक्की बनवा. तर सगळ्यात पहिल्यांदा पसरट आकाराची एक कढई घ्यायची, त्यात थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे दूध खाली लागणार नाही. 1 लिटर दूध मी इथे गरम होण्यासाठी ठेवले. फुल क्रीम किंवा नॉर्मल गायचे दूध देखील तुम्ही वापरू शकता. दुधाला इथे एक उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत मी इथे पाव वाटी तांदूळ भिजत ठेवला होता. आपण खीर बनवण्यासाठी जे इंद्रायणी तांदूळ वापरतो त्या तांदळाचा वापर केला तर चांगलंच आहे, कारण त्यात थोडा सुगंध असतो म्हणून मोदक स्वादिष्ट बनतात. किंवा बासमती तांदळाचा देखील वापर करू शकता, जो तुकड्यांमध्ये येतो, किंवा नॉर्मल तांदूळ वापरला तरी चालेल. त्यातलं पाणी गाळून घेऊन मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची जाडसर अशी पावडर करून घ्यायची. लक्षात घ्या, हे तांदूळ आपण भिजत ठेवले होते त्यामुळे बारीक होण्यासाठी जास्त असा वेळ लागत नाही. 1-2 वेळा मिक्सर चालू बंद करायचा म्हणजे लगेच बारीक होतो. मी तुम्हाला दाखवते, हाताला कणी लागेल इतपत जाडसर ठेवायचा. तांदूळ परफेक्ट असा बारीक करून झालाय, तोपर्यंत दुधाला पण उकळी आली. आता बारीक केलेला तांदूळ दुधात मिक्स करायचा. गॅस एकदम बारीक ठेवायचा, नाहीतर तांदळाच्या गाठी तयार होतील. आता सतत हलवत तांदूळ जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत बारीक गॅसवर छान मिक्स करून झालं की असं गरजेचं नाही की सतत हलवलंच पाहिजे, फक्त तांदूळ कढईला चिकटायला नको आणि तांदळाच्या गाठी नको व्हायला हे लक्षात घेत ब्रेक घेत घेत दूध घट्ट होईपर्यंत मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता की तांदूळ शिजतोय तसं दूध पण थोडं थोडं घट्ट होत चाललंय. हे पूर्ण तांदूळ शिजण्यासाठी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मला किती वेळ लागला हे तुम्हाला मी शेवटला सांगते. हे मोदक एवढे टेस्टी होतात की ज्यांना तुम्ही प्रसाद म्हणून देशाल ते सांगूच शकत नाही की तुम्ही हे तांदळाचा वापर करून केलेत. तर आता आपले तांदूळ परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. यावेळेस आपल्याला सतत हलवायचं आहे, नाहीतर तांदूळ हे कढईला लागू शकतात, कारण एकदा तांदूळ शिजला की तो कढईला पटकन चिकटायला लागतो. तर आता आपलं हे मिश्रण एकदम घट्ट झाले. अशा वेळेस बाकीच्या गोष्टी टाकून घ्यायच्या. एक अर्धी वाटी मिल्क पावडर आणि अर्धी वाटी साखर.
तुमच्या गोडीच्या आवडीनुसार साखर कमी जास्त केली तरी देखील चालेल. आता परत हे आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे साखर टाकली म्हणून अजून हे थोडं पातळ होईल. आपल्याला हे मिश्रण परत 1-2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे परत आपले हे मिश्रण घट्ट होईल. हे मोदक करण्यासाठी तुम्हाला फक्त सतत हलवत राहायचं आहे, म्हणजेच मिक्स करायचं आहे, एवढीच मेहनत घ्यायची. आता यात 10 ते 15 केशरच्या काड्या थोड्याशा कोमट पाण्यात किंवा दुधात 1 तास भिजत ठेवायच्या. परत हे मिक्स करायचं. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने कलर आणि सुगंध खूप छान येतो. अगदी परफेक्ट असं मोदक बनवण्यासाठीचं मिश्रण बनून तयार आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत हे बनवण्यासाठी मला बारीक गॅसवर 18 ते 20 मिनिट लागले. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तुम्ही वाटलंच तर फॅनखाली ठेवा किंवा दुसऱ्या एखाद्या ताटात काढून पसरून ठेवा, म्हणजे लवकर थंड होईल. कारण कढई खूप गरम आहे म्हणून त्यात थंड होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. मोदकाची चव आणि सुगंध वाढण्यासाठी आपल्याला 7 ते 8 वेलचीची साल काढून एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची. त्याचसोबत तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर इथे मी 10-12 काजू एकदम बारीक कापून घेते. मिश्रण थंड झाल्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेले काजू, वेलची पावडर टाकून हे एकदम मिक्स करून घ्यायचं. अगदी खव्यासारखं हे मिश्रण दिसतंय आणि थंड झाल्यावर अजून हे मिश्रण थोडं घट्ट होतं. जर तुमच्या मनात थोडी जरी शंका असेल, हे तर तांदळाचं आहे, यापासून मोदक काय चांगले बनतील किंवा चांगले लागतील का खाण्यासाठी, त्यांनी नक्की हे मोदक करून बघा आणि चांगले नाही लागले तरी कमेंट्समध्ये सांगा. आता मोदकाचा साचा घ्यायचा आहे. तुमच्याकडे छोटा किंवा मोठा कोणताही साचा असेल त्यापासून तुम्ही हे बनवू शकता. पहिल्यांदा त्याला तूप लावून घ्यायचं, नाहीतर मोदकाचं मिश्रण चिकटेल. त्यावर थोडे पिस्ताचे काप किंवा केशर लावून घ्यायचं, म्हणजे बाहेरच्या बाजूनी पण छान दिसतील. आता तयार मिश्रण चमच्याच्या साहाय्याने दोन्ही बाजूने भरून साचा बंद करायचा. जे पण एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते चमच्याच्या किंवा हाताच्या मदतीने काढून घ्या. आता मोदक काढून घेऊया. किती छान मोदक बनून तयार आहे. अगदी घरच्या 3 ते 4 साहित्यामध्ये हे बनले जातात. आणि जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल किंवा तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही ती स्किप पण करू शकता. तरी असाच मोदक बनला जातो. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे मोदक मी बनवून घेते.
थोड्याशा तांदूळ आणि दुधापासून किती छान मोदक बनवून तयार आहेत. तांदूळ, दूध, साखर हे तर सगळ्यांच्या घरात उपलब्ध असते. तुम्हाला मार्केटमधून पण काही आणण्याची गरज नाही. त्याच मिश्रणातून एक छोटासा गोळा घेऊन असा आकार दिला तर छान असे पेढे तयार होतात. या गणेश चतुर्थीला हे मोदक नक्की करून बघा. बाप्पाला प्रसाद ठेवा, हे बाप्पाला पण आवडतील. तुम्हा सगळ्यांना परत एकदा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.